चला, आज आपण किवावर मासे बघायला जाणार आहेत. ऊन पण मस्त भारी पडलं एकदम. हे गेलेत आधीच मासे बघायला. किवाचे मासे छान लागतात. गवत काढलेलं आहे आपल्या रस्त्याचा, त्याच्यामुळं काही एवढा हे नाही. साप असतात रस्त्यात, बघून जायचं फक्त. आपण आलोय आता किवावर. <laughs> आहेत का हो? आ का हो? उतरू का?
या आईला घाबरलो मी.
मी एवढी बोलते. हं?
किती
थांबा थांबा, आली थांबा. हे बघा मासे आपले, ताजे ताजे किवावरचे मासे,
पकड.
जिवंत आहेत ते. भारी ना. हे मासे किती आहेत बापरे. हे हे बघा किती
काहीच नाही ते.
दिस काय दिसत पण नाही मला, नाही दिसत पाण्यात. हे बापरे, ते आता काढाल का तुम्ही? त्याच्यातून जातील ते आतमध्ये. ए बाजूला व्हा ना.
काम नाही.
हे बघा किती मासे आहेत. ए पा ई <laughs> भारी ना. ते तिथला तिथला दाखवा तिकडचा. हॅलो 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 द्या याच्यात. हे बघा किती जमा झालेत. हे बघा, ए ते बघा किती जातील का ते आत.
दुसरे इकडं.
घ्या.
बापरे, हे बघ किती ना, शपथ. बापरे. ए वर ते बघा किती बारीक बारीक आहेत, ते बघा तिकडं. ये मोठे, ए ए बघा किती ह्याच्यातून निघतात. उतरू का हो तिथं?
पलतील ते.
इथं गवत टाकलंय, मग प मासे किंवा याच्यावर पडल्यावर ते पाखरं खातात, नाही तर मग आपल्याला नाही भेटणार. हे बघा कसे पडले. हे आता इकडनं येतील. हे बघा किती. हा, मला काही समजत नाही. ब्राईटनेस वाढवला, उन्हामुळे ते दिसत नाही.
जवळ ठेवा.
एवढा याच्यावर देऊ का पाय? का जाईन आतमध्ये?
तर तिकडे
बारीक पण आहेत, मोठे पण आहेत. पाती नाही का आता श्रावण संपल्यावर? श्रावणातच मासे खायची मजा असते. येऊ इकडून
येतील का तिकडे?
का?
नको.